सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
वनाधिकारी नव्हेत, हे तर झाडांचे मारेकरी. सरकारचे वनरक्षणाचे दावे फसवे. विकासाच्या नावाखाली लाखो झाडांची कत्तल. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभरात एक पेड माँ के नाम अभियान चालवत आणि महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री कोट्यावधी वृक्ष लागवडीचे दावे करत असताना एकीकडे हिरवाई वाढवण्याची भाषा करत आहेत, तर दुसरीकडे विकासाच्या नावाखाली झाडांची बेसुमार कत्तल चालू आहे. पर्यावरण रक्षणाच्या नावाखाली सुरू असलेला हा खेळ निसर्गप्रेमींना मात्र साशंक करत आहे. या दुहेरी नीतीचा फटका आता निसर्ग सौंदर्याने नटलेल्या कल्याण माळशेज घाटालाही बसू लागला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या कल्याण माळशेज महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामामुळे वैशाखरे आवळेगाव ते मोरोशी दरम्यान हजारो झाडांची निर्घृण कत्तल करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही झाडे फक्त कापलेली नाहीत, तर काही झाडे मुळासकट उखडून त्यांचे अवशेष रस्त्याच्या बाजूला आणि खोल दऱ्यांमध्ये फेकले गेलेले आहेत. खुलेआम होत असलेली झाडांची ही कत्तल वनविभाग केवळ मूकदर्शक बनून पाहत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या दहा ते बारा किलोमीटर भागावर वन खात्याचा हक्क असूनही साग, आंबा, ऐन यांसारख्या मौल्यवान वृक्षांची बेकायदेशीर तोड होत असताना झाडांच्या फॉर्म फॅक्टरनुसार किती घनमीटर होतात याची माहिती गुलदस्त्यात ठेवली आहे. एका फांदीला हात लावला तरी गुन्हा दाखल करणारे वनाधिकारी इतक्या मोठ्या प्रमाणातील वृक्षतोडीवर गप्प का आहेत, असा सवाल निर्माण होतो आहे. या वृक्षतोडीत परप्रांतीय ठेकेदारांचा हात असून पोकलेन मशीनने उखडलेली झाडं, रस्त्याच्या कडेला टाकलेले अवशेष अशी दृश्य पर्यावरण प्रेमींना मात्र अस्वस्थ करत आहेत. एवढंच नव्हे तर संपत्ती मूल्य असलेले सागवान आणि पंचरस झाडं कोण लंपास करतंय याचीही चौकशी होणं आवश्यक आहे. या सर्व परिस्थिती विरोधात माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत यांनी थेट आवाज उठवला असून वन विभागाचे अधिकारी वनरक्षक नसून झाडांचे मारेकरी ठरत असतील तर त्यांच्या भूमिकेची आणि दुर्लक्षाची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पर्यावरण रक्षणाच्या नावाखाली निसर्गाची गलचेपी करणाऱ्यांना आता वेळेवर अडवलं नाही तर भविष्यात हिरवळ नव्हे तर केवळ सिमेंटचं जंगल उरेल, याची जाणीव प्रत्येकाने ठेवायला हवी. सरकारच्या गोंडस घोषणांपेक्षा आता खऱ्या कृतीची आणि उत्तरदायित्वाची गरज आहे.